नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीनिमित्त मी तिळगुळाचे लाडू बनवलेले आहे. बघा, मऊसूद झालेले आहे आणि विशेष म्हणजे बिना पाकाचे बिना तेला तुपाचे हे लाडू आहे. तर तुम्ही नक्की बनवा. तर चला बघूया रेसिपी. यासाठी मी इथे तीळ, शेंगदाणे, गूळ घेतला आहे. तीळ हे बिना पॉलिशचे घेतले आहे. बिना पॉलिशचे तीळ घेताल तर तुमचे लाडू खूप स्वादिष्ट बनतील. इथे मी वाटीच्या मापाने 2 वाटी तीळ घेतले आहे, 2 वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि 2 वाटी गूळ घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे. आणि इथे सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेणार आहे. तीळ तळतळ करायला लागेपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहे आणि जास्त तीळ आपल्याला लालसर होऊ द्यायचे नाही आहे, नाहीतर त्याने आपल्या लाडवाला कडवट चव येईल. मस्त अशी इथे आपले तीळ भाजून झालेले आहे. आता इथे आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. कंटिन्यू चमचा हलवत राहायचा आहे, त्यामुळे आपले आणि हाय फ्लेम ठेवायचे आहे आणि कंटिन्यू चमचा हलवत राहायचा आहे, त्यामुळे आपले शेंगदाणे खरपूस आणि खमंग होतील. मग खरपूस आणि खमंग शेंगदाणे झाल्यानंतर त्याची चव काही वेगळीच येते आपल्या लाडूला. ही थंड करायला ठेवणार आहे आपण. थंड झाल्यानंतर याची साल काढून घेणार आहे. मस्त अशी साल काढून घेणार आहे. साल तुम्ही राहू दिले तरी चालेल, साल काढलीच पाहिजे असं नाही. आणि थोडे शेंगदाणे मी मूठभर शेंगदाणे बाजूला काढून ठेवणार आहे. हे आपण जेव्हा लाडू वळून घेऊ तेव्हा आपण याचा यूज करू. आणि इथे मी शेंगदाणे मस्त असे बारीक करून घेणार आहे, दरदरीत बारीक करून घेणार आहे, जास्त बारीक नाही करायचे आपल्याला. शेंगदाणे माझे बारीक करून झालेले आहे. आता मी इथे तीळ बारीक करून घेणार आहे. बघा, शेंगदाणे जसे बाजूला काढले होते थोडे, तसे आपण तीळ पण बाजूला काढून घेऊया आणि तीळ पण बारीक करून घेऊया. थोडे तीळ आणि शेंगदाणे आपण मूठभर बाजूला काढून ठेवलेले आहेत. इथे तीळ आपण बारीक करून घेऊया. तीळ पण आपल्याला अशी दरदरी बारीक करून घ्यायची आहे, खूप बारीक अति बारीक करून घ्यायची नाही आहे. आणि इथे मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. 2 वाटी गूळसुद्धा यात आपण मिक्स करून घेणार आहोत. असं व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत हे सर्व एकत्र केलेलं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे चांगलं एकजीव होईल आणि आपल्या लाडूला छान अशी चव येईल. बघा, आपला गूळ, शेंगदाणे आणि तीळ हे किती छान मस्त असे एकजीव झालेले आहे, कारण आपण सर्व मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेलं आहे. बघा, थोडं अर्ध्या मिनिटासाठी आपण हे फिरवून घेणार आहे. आपल्याला फक्त एकजीव करून घ्यायचं आहे हे. बघा, इथे आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. आणि यावर आपण काढून ठेवलेले शेंगदाणे आणि तीळ टाकणार आहे. बघा, एक तीळ आणि एक दाणा शेंगदाणा तोंडात आला लाडू खाताना की त्याची चव काही वेगळीच लागते, म्हणून आपण तीळ आणि शेंगदाणे अशा प्रकारे वरती टाकून घेणार आहे. बघा मस्त हे मिक्स करून घेणार आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे लाडू वाळून घेणार आहे. बघा आपले लाडू झटपट लाडू बनवून तयार आहे. तुम्ही हे लाडू नक्की बनवू शकता आणि ट्राय करू शकता. बिना पाकाचे बिना तेला तुपाचे हे लाडू आहे आणि हेल्दी आहे, छान आहे, मुलांना छान आवडतात आणि संक्रांतनिमित्त आपण हे बनवतो. बघा मस्त असे लाडू वळून झालेले आहे. हे झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा लाडू वळून तयार झालेले आहेत. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.